वणी तालुक्यात मोठ्या प्रमाणावर कोळसा खदानी आहे त्यामुळे या भागातील नागरिकांना विविध प्रकारचे आजार जडले त्यांच्यावर उपचार करण्यासाठी आमदार रेड्डी बोतरवार यांनी आरोग्य शिबिराचे आयोजन केले या ठिकाणी रुग्णांवर उपचार करून औषधी देण्यात आली भारतीय जनता पक्षाच्या वतीने सेवा पंधरवाडा साजरा करण्यात येत आहे वणी विधानसभा मतदारसंघात हा उपक्रम राबविण्यात येत आहे वणी विधानसभा क्षेत्रात भारतीय जनता पार्टी वनी विधानसभेच्या वतीनं मा आरोग्य शिबिर मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी आयोजित केलं आहे खरंतर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचा सतरा सप्टेंबर हा जन्मदिवस प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच्या जन्मदिवसापासून तर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोंबर हा जो पंधरा दिवसाचा आम्ही कालावधी आहे दरवर्षी सेवा पंधरावड्याच्या स्वरूपात मोठ्या प्रमाणात करतो आहे त्याच माध्यमातून आज बावीस तारखेला बावीस सप्टेंबरला वने येथे भाजपच्या वतीनं बा वने वतीनं मोठं आपण आरोग्य शिबिर घेतलं या शिबिराच्या माध्यमातून अनेक रुग्ण असेल महिला असेल पुरुष असेल म लहान मुलं असेल सर्वांची तपासणी त्यांना औषधोपचार आणि ज्या ज्या व्यक्तींना महिला असेल ज्या ज्या ऑपरेशन असेल त्या सर्व ऑपरेशन विनामूल्य आमच्या भाजपच्या वतीनं आम्ही तरुण देणार हे सामाजिक सेवेचं सा व्रत म्हणून आम्ही दरवर्षी हा संकल्प करतो या माध्यमातून अनेक आजार असेल मग महिलांना दरम्यान आजार असेल स्तन स्तनाचा त्यानंतर असेल पुरुष बांधवांचा ऑपरेशन आयड्रोसिल असेल जेवढ्या सुविधा ज्या ऑपरेशन आणि विशेषतः नेत्र नेत्र त्यांना चष्मा डोळ्याचा आजार आहे चष्मा आहे ह्या सर्वांचं ऑपरेशन विनामूल्य आमच्या भाजपच्या महाशिवराजच्या माध्यम होणार आहे त्या सर्व पेशंटला आम्ही दत्ता मध्ये उच्च शिक्षण व संशोधन संस्था अभिमत विद्यापीठ सामाजिक मेद्याला देऊन जाणार तिथं ऑपरेशन करणार तज्ज्ञ चमू आहे एक्सपर्ट चमू आहे त्या त्या विषयाचे तज्ज्ञ आहे मेडिसिन तज्ज्ञ असेल एम एस सर्जन तज्ञ असेल त्यांच्या माध्यमातून ऑपरेशन सुविधा होऊन त्या पेशंटला आम्ही पुन्हा वणीला त्यांच्या गावापर्यंत विनामूल्य पोचवून दिलं आहे हे आमचं सामाजिक संकल्प आहे या आमचे व्रत आहे हे सामाजिक बांधिवती आहे आणि भारतीय जनता पार्टी नेहमी अशा बाबतीत आदेश रचते हा आमचा प्रयत्न आहे धन्यवाद